नमस्कार मंडळी, मी मोनिका आणि आज मी तुम्हाला माझ्या गावाकडचं वातावरण दाखवणार आहे, माझं रान दाखवणार आहे, माझं गावाकडचं घर दाखवणार आहे. कारण मी सध्या आले आणि मला बघून तर एवढं भारी वाटलं ना इकडचं वातावरण कसं आहे तर, आणि तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि हा माझा पहिला आणि सगळ्यात मोठा व्हिडिओ असणार आहे, लॉंग व्हिडिओ असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर मीच आणि म्हणून मला तर एवढं बघून भारी वाटलं ना, म्हणून तुम्हाला पण दाखवा वाटलं. तर कसं वाटलंय आमची म्हणजे ज्वारी कशी आली ना मला कमेंट करून नक्की सांगा.
मी अशा
सगळ्यात अगोदर हे झाड बघा, हे सगळ्यात मोठं झाड आहे आमच्या फळांपैकी. तर हे जांभळीचं झाड आहे.
धजलं ग धजलं ग लाज काजला सारलं.
माझं फेवरेट झाड म्हणजे चिक्कूचं झाड आणि याला चिक्कू आले बरं का. तर चला तुम्हाला चिक्कू पण दाखवते. तर बघू शकता हे इथे एक आला, इथे एक आलाय आणि तिकडे पण आलाय. तर अजून पण बरेच झाड आहेत, ते पण तुम्हाला दाखवायचे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवा. तर हे झालं चिक्कूचं आणि जांभळीचं झाड. याच्यानंतर पण बरेच झाड आहेत.
मनात जळवायला लागलं.
आमचं छोटस रामफळीचं झाड आहे. याला काय म्हणजे मोठं झाल्याच्या नंतर रामफळ येणार, पण सध्या हे छोटं आहे. आणि याच्यानंतर तर इकडे बघू शकता की हे छोटं आंब्याचं झाड. आणि हे सगळ्यात मोठं म्हणजे ह्याला तर सावलीचं झाड म्हणतात याला. आता याला नांदरुकी म्हणतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. पण बघू शकता किती भारी फुटलं, एकदम गोल डेरा झाला ह्याचा. आणि इकडून तर बघू शकता की आमची ज्वारी इतकी भारी दिसते ना, तुम्हाला तर व्हिडिओ मधून कळलंच असेल. आता व्हिडिओची
शेतामध्ये राबणारा लेक काळ्या मातीचा, रांगडा तो मर्द माझा आभाळाच्या छाती.
7-8 पपया आल्यात आणि सगळ्यात खालची आहे ना ही पिकायला लागली, पण सध्या आम्ही हिला तोडणार नाही, थोडे दिवस असंच ठेवणार आहे. तर हे तर मोजके झाडे झाले. याच्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे आमरई, म्हणजे आमचे 7-8 10 आंब्याचे झाड आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. चला तर माझ्यासोबत थोडंसं. कॅमेरामॅन चला की फास्ट. तर बघू शकता हा बघा सगळ्यात उंच झाड आहे हे आमचं, आणि हे वरती बांधावर लावलेलं आहे. आणि हे तर दोन बागा असल्यासारखं, पण ह्याला पण जास्त तवर आलाय. पलीकडचा बघू शकता की तो काळा खोबरा, काळा खोबराच ना, तर काळा खोबरा बोलते त्या झाडाला, म्हणजे आंब्याचाच प्रकार आहे तो पण आहे. आणि इकडे या, इकडे बघू शकता की म्हणजे 5, 6, 7, 8, 10, 10, 11 झाड आहेत मोजून आणि सगळ्याला तोर नाही आला, ज्याला ज्याला पण तो म्हणजे आता या लागलाय.
उरात पाणी
आणि काय काय झाडाला एवढा म्हणजे भारी मोहर आलाय ना, तर असं वाटतं की किती आंबे आहेत पण किती नाही. सगळ्यात जास्त त्या झाडाला मोहर. ह्या झाडाला सगळ्यात जास्त मोहर आलाय. आणि म्हणजे ह्या झाडावर असं मधमाशा आहेत ना, मी जर जवळ गेले ना एखादी चावायची बिवायची म्हणून तुम्हाला लांबून दाखवते, पण मधमाशा दिसतात का नाही आता काय सांगू. आता एकच झाड राहिले ते म्हणजे सगळ्यात छोटं पण आहे आणि त्याला पहिल्याच वेळेस म्हणजे पहिल्याच वेळेस फळ आलंय, ते म्हणजे केळीचं झाड आहे. आणि ते बऱ्याच दिवसापासून आमच्या म्हणजे रानामध्ये आहे, पण त्याला पहिल्या वेळेस केळी आल्या, तर ते पण तुम्हाला दाखवते. ते जरा तिकडे आहे बघा, आणि तिकडे जायला जरा पाणी पण आहे आणि अडचण आहे, पण तुमच्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी तिथं पण जाते. तर चला फक्त फक्त पाण्यात पडू बिडू नाही, एक तर साडी घातली आज मी, त्याच्यामुळे मला चालायला तर काही येत नाही. मम्मा या या, कॅमेरामॅन फक्त पडू नका तुम्ही, तुम्ही पडला तरी जमतंय, फक्त मोबाईल पाण्यात पाडू नका. तर बघू शकता आम्ही आलो तिथं, तर क्लोजअप घ्या. तर बघू शकता किती भारी दिसतंय हे केळीचं, म्हणजे केळीचं घड. आणि सगळ्यात छोटी बरं का, किती छोटी आहे तरी पण हिला केळी केळी आल्यात. आता किती दिवसांनी याला पिकते किंवा म्हणजे हे म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचते का ते नाही सांगू शकत मी. तर तुम्हाला काय काय प्रश्न जर असतील ना की तू कुठे राहतीस किंवा तुझं गाव कोणतं, म्हणजे तुझं आडनाव काय वगैरे वगैरे, जर तुम्हाला प्रश्न असतील ना तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता, मी त्याचे उत्तर नक्कीच देईन. आणि कमेंट नक्की करा बरं का, किंवा मग आमच्या गावाकडचं वातावरण कसं वाटलं, कारण तुमच्या एका कमेंटने का मला जास्त एनर्जी भेटते की पुढचा व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर अजून तिकडे बघू शकता की तिकडे आमचं घर आहे, म्हणजे घर तसं तर आम्ही गावामध्ये राहतो, पण शेतामध्ये एक रूम बांधलेली तिथं ती पण तुम्हाला दाखवते. रानामध्ये आमचे आज सासू आणि आज सासरे पण राहते, ते पण तुम्हाला दाखवते. पण सध्या ते जरा लांब आहे, मला व्हिडिओ कट करून तुम्हाला तिथपर्यंत दाखवावं लागेल, कारण तिथपर्यंत.